नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
रसुलाबाद येथे श्री समर्थ सद्गुरू मनसांगीर महाराज यांचा स्मृती दिन सोहळ्याला सुरुवात. रसुलाबाद गावाचे ग्रामदैवत म्हणून ओळखले जाणारे मनसागीर महाराज यांच्या गावात असलेल्या भव्य मठात दरवर्षीप्रमाणे रसुलाबाद येथे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत विविध सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते व संगीतमय भागवत ज्ञान सप्ताहाचे आयोजन करण्यात येत आहे. रसुलाबाद येथील ग्रामदैवत श्री समर्थ सद्गुरू मनसागीर महाराज यांचा स्मृतिदिन सोहळा मोठ्या उत्साहात गावातील नागरिक एकत्र येऊन साजरा करीत करीत असतात. त्यानिमित्त रसुलाबाद गावामध्ये सात दिवस भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात येत आहे. यावेळी हभप भागवताचार्य श्री प्रतीक महाराज बारी आळंदीकर, श्री क्षेत्र गुरुकुल आश्रम, मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. शनिवारला रात्री साडेआठ ते दहा वाजेपर्यंत ह भ प श्री सप्तखंजिरी वादक प्रबोधनकार डॉक्टर रामपाल महाराज धारकर, सत्यपाल महाराज यांचे शिष्य, यांचा कीर्तनाचा कार्यक्रम राहील. रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रात्री साडेआठ ते दहा वाजेपर्यंत ओम साई बाल भजन मंडळ रेहकी यांचा भजनाचा कार्यक्रम राहील. सोमवार दिनांक तीस डिसेंबरला रात्री साडेआठ ते दहा वाजेपर्यंत भजन मंडळाचा कार्यक्रम राहील. मंगळवार डिसेंबर सकाळी साडेसात ते साडेआठ वाजेपर्यंत गायत्री यज्ञ व होम हवन होईल. बुधवार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसला सकाळी पाच वाजता विठ्ठल रुक्माई व श्री मनसागीर महाराज यांचा अभिषेक व आरती ह भ प वसंतराव लाडे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होईल. यानंतर सकाळी साडेसात वाजता श्री समर्थ सद्गुरू मनसांगीर महाराज यांच्या पालखीचे नगर प्रदक्षिणा व शोभायात्रा निघेल. त्यानंतर दुपारी दोन वाजता काल्याचे कीर्तन होईल व दुपारी चार वाजता नंतर भव्य महाप्रसादाला सुरुवात होईल. येथे एक जानेवारी याच दिवशी मोठ्या उत्साहाने गावात भव्य यात्रेचे आयोजन केले जाते. या यात्रेत पंचक्रोशीतील आजूबाजूच्या परिसरातील हजारो भाविकांनी यावेळी संपन्न होत असलेल्या भव्य महाप्रसाद व सर्व धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजन समितीमार्फत करण्यात आले आहे. वर्धा जिल्हा ब्युरो विनय इंगलेची रिपोर्ट.